नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं. मित्रांनो, काल परवा आपलं राज्याचं जे बजेट होतं हे विधिमंडळामध्ये राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सादर केलं. या बजेटमध्ये जवळपास 36,000 कोटीची तरतूद ही लाडक्या बहिणींसाठी केली. त्यानंतर आपण 1% जो आपला जो राजस्व आहे आपण मायनसमध्ये पण आहोत. अजून बऱ्याचशा गोष्टी जाहीर राज्य सरकारने केल्या. पण यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी की राज्य सरकार हरियाणा आणि उत्तर प्रदेश या दोन राज्यांमध्ये शिवस्मारक बांधणार आहे. 14 जानेवारी 2025ला ज्यावेळेस हरियाणामधल्या पानिपतमध्ये Devendra fadanvis मुख्यमंत्री यांनी तिथं पानिपतमध्ये युद्धामध्ये शहीद झालेल्या Maratha योद्ध्यांच्या स्मरणामध्ये एक स्मारक बांधण्याची घोषणा केली होती. त्यानंतर 19 फेब्रुवारीला आग्र्यामध्ये जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमात सुद्धा मुख्यमंत्री Devendra fadanvis यांनी आग्र्यामध्ये ज्या रामसिंगची कोठी आहे, रामसिंगचा जो महल आहे, रामसिंग म्हणजे मिर्झा राजे जयसिंग यांचे चिरंजीव, आणि ह्याच रामसिंगच्या महालामध्ये chatrapati shivaji maharaj यांना नजरकैद करण्यात आलं होतं आणि तिथून महाराज शंभूराजांबरोबर निसटले होते. तर ह्या रामसिंगची कोठी आपल्या ताब्यात घेऊन त्या ठिकाणी भव्य स्मारक उभारण्याचं काम हे राज्य सरकार करतंय. म्हणजे 19 तारखेला घोषणा केली होती आणि आता कालच्या आर्थिक बजेटमध्ये याची तरतूदसुद्धा सरकारकडून करण्यात आली. त्यानंतर आंबेगावमध्ये 50 कोटी रुपये खर्च करून शिवसृष्टी निर्माण करण्याचं काम राज्य सरकार करते. पण मित्रांनो, या सर्व हरियाणाचं स्मारक असेल, उत्तर प्रदेशमधलं स्मारक असेल, त्यानंतर शिवसृष्टी असेल, या सर्व गोष्टी ज्या आहेत या राज्य सरकारने आधी करायला पाहिजे होती की शिवप्रभूंचा विचार हा संबंध देशभरामध्ये पोहोचला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचे Agra असेल किंवा तुमचं उत्तरेकडचं जो त्यांचा जो उत्तरेकडचा संबंध प्रवास असेल हा विलक्षण आहे की ज्यांच्या आग्र्यावरून सुटका, नंतर ते आग्र्याला जो त्यांचा जो शंभूराजांबरोबर Aurangzeb जेव्हाची भेट घेण्यासाठी त्याचा जो महाराजांचा जो प्रवास आहे तो अत्यंत विलक्षण आहे. आणि हे जे स्मारक होतं त्या स्मारकाबरोबरच छत्रपती शिवाजी महाराज यांचा विचार हा सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचावा याच्यासाठी सुद्धा केंद्र सरकारने तरतूद, राज्य सरकारने तरतूद करायला पाहिजे. आणि दुसरा महत्त्वाचा विषय असा की या स्मारकांबरोबर छत्रपती शिवरायांचे स्मारक हे महत्त्वाचे आहेतच, त्यांचं कर्तृत्व हे संबंध देशभरामध्ये पोचलं पाहिजे याच्याबद्दल दुमत नाही. पण या स्मारकांबरोबर जे छत्रपती शिवाजी महाराजांचे जे गडकिल्ले आहे, जे खऱ्या अर्थाने त्यांचे जे स्मारक आहेत त्याचीसुद्धा व्यवस्थित राहतील. त्या गडकिल्ल्यांवरती चुकीच्या गोष्टी काही होणार नाही, कुणी येऊन मजारी कबरी बांधणार नाही, है ना, तिकडं कुणी जागा व बोर्डाच्या नावाखाली हडप करणार नाही. याच्याकडं सुद्धा राज्य सरकारने लक्ष दिलं पाहिजे आणि याच्यासाठी सुद्धा राज्य सरकारने वेगळी तरतूद केली पाहिजे.